शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पणदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे आहोत. मित्रांनो, आज जवळपास आज आपण नोव्हेंबर महिन्याच्या एंडला आहोत. सगळीकडेच ऊस तोडणीची लगबग चालू आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आपण सध्या आहोत. आपल्यासोबत संजय जगताप साहेब आहेत. संजय वकिलांचं तुम्हाला माहीत आहे, मागच्या वर्षी 138 टनानं ऊसाचा उतारा पडला. माळेगाव सहकारी साखर कारखान्याला ऊस गेला. यावर्षी देखील त्यांची तोडणी आता चालू झाल्या. ऊसाची सध्याची कंडिशन आणि परिस्थिती जर बघितली तर नक्कीच एक 125 टनाच्या आसपास ऊसाचं उत्पादन निघल असा अंदाज आहे. आत्ताच तोड चालू झाल्या, अजून काही खेप गेलेली नाही. पण एक प्लॉट त्यांचा तुटून गेलाय, तो जवळपास 100 टन क्रॉस करेलच अशी परिस्थिती आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये आता जर कंडिशन बघितली तर ऊस वगैरे जवळपास ढीगच लागा लागलाय गुडघ्याच्या वर आणि तोडणाऱ्यांची बी अशी परिस्थिती आहे. आम्ही मगाशी फक्त 3 ऊस काढायला अर्धा तास झालं दमतोय की पूर्ण ऊस निघावा, बाहेर निघावा यासाठी, तरी ऊस निघाला नाही. शेवटी 3 ऊस आम्ही कडेकडेचे कसतर बाहेर काढले. तर ऊसाची परिस्थिती अतिशय सुंदर आहे. मित्रांनो, आपण ह्या प्लॉटमधले मला वाटतं 1-2 व्हिडिओ केलेत. ह्या प्लॉटची परिस्थिती काय होती, केळी काढल्यावर ऊस केला, कशी परिस्थिती होती. आज फक्त 15-15.5 महिने ऊसाचं वय झालंय आणि ह्याच्यामध्ये जर ऊसाचा उतारा जर एवढा पडत असेल तर ही अतिशय चांगली गोष्ट आहे. फक्त ह्याचं सगळं श्रेय जे आहे ते वकील साहेबांना जाते. कारण का सांगतो तुम्हाला, शेतीमध्ये राईट टाइम राईट ऑपरेशन अतिशय महत्त्वाचं आहे. योग्य वेळी योग्य काम करणं अतिशय गरजेचं आहे आणि हे जर केलं तरच तुम्हाला उत्पादन चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर ते वकील साहेबांनी अगदी पाळले. दुसरी गोष्ट, जमिनीच्या आरोग्यावर विशेष लक्ष दिले. नुसतं उगाच रासायनिक खतं टाकायची किंवा ड्रिपमधनं काहीतरी सोडायचं, काहीतरी फवारणी दिल्या, ह्याच्यावर ऊसाचा उतारा अवलंबून नाही. आपल्याला ऊसाचं उत्पादन घ्यायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायचं जमिनीच्या आरोग्यावर लक्ष, ते त्यांनी विशेष दिलंय. केळीचा बेवड, त्याच्यानंतर ऊसाचं पीक, लागवडीचं अंतर, या सगळ्यावर, त्यामुळं हे विक्रमी एवढं ऊसाचं उत्पादन मिळते. अतिशय आनंद आहे आम्हाला ॲज अ Ganna Master म्हणून की त्यांच्या या विक्रमामध्ये आमचा देखील खारीचा वाटा आहे. आपण आपल्या गन्ना मास्टरच्या माध्यमातून त्यांना चांगलं बियाणं पुरवणं असेल, गरजेनुसार वेळोवेळी मार्गदर्शन करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी केल्या. सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं कष्ट आणि त्यांनी केलेले प्रयत्न ह्याच्यामुळं आज इथंपर्यंत पोचलेत. वकील साहेब नमस्कार.
नमस्कार.
आम्ही मागच्या वेळेला दिवाळीच्या काळात शिवार फेरी केलती आणि त्यावेळेला ऊस काढायचा खरंच प्रयत्न केला, पण आम्हाला ऊस काही निघाला नाही. कडेच्याच ऊसाच्या कांड्या मोजून आम्ही समाधान मानलं. आज ऊसाला जवळपास 43-44 कांड्या आहेत. काय फिलिंग आहे तुमची? म्हणजे मागच्या वर्षीचं तर एक विक्रम आहेच डोळ्यापुढं, कारण दडपण खूप असते असा विक्रम असला की. महत्वाची गोष्ट काय म्हणजे जसं क्रिकेटरमध्ये मागच्या मॅचला जर 100 धावा मारल्या असतील तर यावेळेला 100पेक्षा जास्त केल्या पाहिजेत आणि त्याच्यापेक्षा कमी केल्या तर थोडं धाकधूक असते. तर काय नेमकी फिलिंग काय आहे आजची, आता हे प्लॉट चालू झालाय?
एखादा विक्रम सातत्याने टिकवणं कठीण काम आहे, तरी सुद्धा त्याच्या जवळपास जरी गेलं तरी समाधान आहे.
कठीण काम आहे, बरोबर आहे. गेलं तर समाधान आहे, बरोबर.
साधारण हा प्लॉट 120 ते 125च्या आसपास जाईल अशी अपेक्षा आहे.
100 125 अपेक्षा. नेमकं थोडं हिस्ट्रीमध्ये जाऊया ह्या प्लॉटच्या. जुनी थोडा पीक कुठलं आणि त्यानंतर जमिनीची लागवड, मशागत कशा पद्धतीने काय काय केलं थोडक्यात सांगा.
याच्या ऊसाच्या अगोदर आपलं केळी आणि केळीचा खोडवा अशी दोन केळीची पिकं घेतली होती आणि केळी खोडवा एक साधारण 25-30% असतानाच आपण त्यामध्ये ऊसाची लागवड केली, ऊस रोपांची लागवड केली आणि त्याला गन्ना मास्टरचे ड्रेंचिंग, फवारणी आणि इतर सर्व ऑपरेशन्स आपण वेळच्या वेळेला केली.
रोपांची लागवड, बरोबर बरोबर.
महत्त्वाचं बांधणीच्या वेळेस रोप ह्याची संख्या जास्त होती फुटव्यांची, त्यावेळेस आपण एकदा विरळणी केली त्या पिरियडला.
फुटव्यांची संख्या जास्त, बरोबर. त्याचा फायदा विरळणीचा मित्रांनो अतिशय चांगला झालाय. म्हणजे ऊसाची जे जुने कोंब आहेत, हे काय कोंबरीचा ऊस नव्ह, हा जुना जो ऊस आहे तोच ऊस इतक्या पद्धतीनं अशा पद्धतीनं जाड आहे. जर एवढा जर ऊस जाड असेल तर ह्या एका ऊसाचं म्हणजे ह्यो किती ठिकाणी ऊस कट केलाय काय सांगता येणार नाही, जवळपास 3-4 ठिकाणी ऊस कट केला असेल तर एका ऊसाचंच वजन जवळपास 3-3.5 किलोच्या आसपास भरलं पाहिजे.
त्याच्यामध्ये 8 फुटावरती केळी होती आणि ऊसाचं अंतर दोन रोपातलं 1.5 फूट ठेवलं, 8 बाय 1.5 असं आपण लागवड केलेली आहे.
बर, 1.5 फूट आहे, म्हणजे दोन ओळीतला 8 फूट आहे, बरोबर. म्हणजे 8 फूट दोन ओळीतलं अंतर आणि 1.5 फूट दोन रोपातलं अंतर अशा पद्धतीनं लागवड केल्या. मी आपण हा प्लॉट मला वाटतं जवळपास एक 3 महिने 2.5-3 महिन्याचा असताना मी मागच्या वेळेला व्हिजिट केलेली. त्यावेळेला केळीचे खूट वगैरे आहेत ते गाडायचं, ह्यांच्याकडे मिस्तुबिशी ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टरनं गाडायचं काम चालू होतं.
आणि त्याच्यानंतर नियोजन अतिशय सुंदर पद्धतीने केलंय. पाणी शेताला सगळं 100% ड्रिपनं आहे, अजिबात पाटानं पाणी काही नाही.
100.
कारण आपण जिथं उभा आहे तिथं 1.5-2 फूट तुम्ही खाली गेला, 1.5-2 फुटाच्या खाली दगडच आहे. आणि मागच्या वेळेला पण मी व्हिडिओमध्ये सांगितलंय, ज्या वकील साहेबांनी ही जमीन त्यांची वडिलोपार्जित नाही आहे, त्यांनी खरेदी केली आणि ज्या वेळेला त्यांनी खरेदी केली त्यावेळेला ब्लास्टिंग लावून काय काय ठिकाणी दगड काढलेत अशी परिस्थिती होती. म्हणजे माती नावाची गोष्टच नव्हती. अशा खडकाळ जमिनीमध्ये असं ऊसाचं उत्पादन आता ते घेतायत. मागच्या वर्षीचाही विक्रम आहे, यावर्षी चांगलं जवळपास पोचलं तरी त्या विक्रमाच्या बरोबर गेल्यासारखं असणार आहे. वकील साहेब, ऊस पिकातल्या म्हणजे मी जसं म्हणलं की राईट टाइम राईट ऑपरेशन, म्हणजे योग्य वेळी योग्य काम करणं किती गरजेचं आहे, ह्याच्या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं आहे? म्हणजे कुठलाही दिवस चुकवायचा नाही, त्याच दिवशी त्या दिवशी काम झालं पाहिजे.
योग्य वेळी योग्य काम पाहिजे. त्याच्या अगोदर आपण जमिनीची तयारी आणि सर्वात महत्त्वाचं बियाणं निवड.
बियाणं, बरोबर.
बियाणं जर योग्य असेल तरच तुमच्या पुढच्या कामाला किंमत असते. बियाणं चुकीचं असेल तर त्या पुढच्या कामाची वेळेत केलं तरी त्याचा उपयोग नाही.
तर हे उपयोग नाही, बरोबर. म्हणजे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी म्हणलं जात, तुकाराम महाराजांनी म्हणून ठेवलंय. बीज चांगलं असलं पाहिजे आणि बियाणं आपण Ganna Masterच्या माध्यमातून कोइंबतूरचंच येणारं टिश्यू कल्चरचं सेकंड जनरेशनचं देतो. चांगलं बियाणं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असलं तर त्याचा फायदा अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. अजून परिस्थिती जर ह्या ऊसाची तुम्ही जर बघितली तर शेंड्याला वाढ अजून ऊसाची चालू आहे चांगल्या पद्धतीने. म्हणजे कुठं शेंडा जुळला आहे, पानातलं अंतर कमी पडलंय असं कुठंही अजिबात झालेलं नाही. अजून सुद्धा शेंड्यापर्यंत कांड्यांची वाढ योग्य पद्धतीनं चालू आहे. खतांचं व्यवस्थापन वकील साहेब कशा पद्धतीने केलं? म्हणजे जमिनीतनं कुठंपर्यंत खतं दिली आणि परत ड्रिपमधनं कसे काही केलं?
बांधणीपर्यंत साधारण 4 डोसेस आपण ठिबकमधून, जमिनीतून दिले आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर मग ठिबकमधून डोसेस दिले.
बरोबर. बरं.
त्याच्यामध्ये मी प्रामुख्याने
फॉस्फरिक ॲसिड,
फॉस्फरिक ॲसिड, युरिया आणि पोटॅश असं मात्रा विभागून दिल्या.
पोटॅश याची मात्रा दिली,
साधारण 8 दिवसाला एक डोस जात होता.
मग ऊस पडला कुठल्या महिन्यात?
ऊस मार्चच्या दरम्यान जे वादळ झालं होतं त्या वादळामध्ये पडला, म्हणजे पूर्ण असा म्हणजे इस्त्री केल्यासारखा झोपला होता.
मार्च. हा हा, झोपल्याला प्लेनच झालता. <laughs> बरोबर. मला धीरजने फोटो पाठवलेले, मी बघितलेले, पूर्णपणे ऊस झोपलेला होता. आणि त्यावेळेला जरा शेतकरी नाउमेद होतो, कारण एवढं चांगलं पीक असताना परत ऊस, पण ऊस पडला तरी पण काय काळजी करायचं काम नाही, ऊस पडला तरी वाढतो. फक्त आता ह्या ऊसात काय झालंय, एकदा ऊस ह्यो असा पडलाय, परत एकदा असा पडलाय, त्यामुळं त्याला बुडका कुठं आहे आणि शेंडा कुठं आहे हेच कळत नाही. म्हणजे शेंडा आपल्याला वाटतं हित आहे, पण बुडका तिथनं परत जवळपास 15-20 फूट आत आहे, अशी परिस्थिती आहे. अतिशय चांगल्या प्रतिकूल जमिनीमध्ये हा
एक महत्वाचं, ऊस पडला तरी तो त्याला काय झालं नाही, ह्याला कारण आपण त्याला भर जी दिली होती, पक्की बांधणी केली होती, ती अगदी मजबूत बांधणी झाली होती.
बरोबर बरोबर,
त्यामुळे ऊस पडला तरी ते बेटातून उचकुटून मुळ्या मोकळ्या झाल्या नाहीत, त्याच्यामुळं तो वाचला.
पडला नाही, बरोबर.
आता जवळपास या ऊसाला किती फवारण्या आपण 1, 2 किंवा 3 केल्या असतील?
टोटल 6 फवारण्या झाल्या.
6 फवारण्या झाल्या, म्हणजे किटमधले 3 आणि नंतर परत 3 फवारण्या ह्याच्यामध्ये केल्यात. सुरुवातीपासून आपण कंडिशन ह्या प्लॉटची बघतोय. आम्ही अपेक्षा जवळपास 125-130 टनाची नक्कीच ह्या प्लॉटकडनं ठेवलेली आणि आपण ड्रोनचं शूटिंग पण ह्या प्लॉटचं केलं. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुरुवातीला पाहायला मिळेल ड्रोनचं शूटिंग. ह्या प्लॉट सुरुवातीपासून कशा कंडिशनमध्ये होता. ह्या प्लॉटमध्ये वकील साहेबांनी मला मागच्या वेळेला सांगितलेली एक गोष्ट की म्हणले की वाड्याची वाढच अजूनपर्यंत थांबली नाही ह्या प्लॉटमधली, म्हणजे
अजूनही चालूच आहे वाढ, म्हणजे अजून एक महिना दीड महिना थांबला तरी तो
तरी पण काय अडचण नाही. म्हणजे आता आम्ही या भागामध्ये बऱ्याच भागामध्ये फिरलो, म्हणजे पंधरे गावाच्या खालच्या बाजूला वाडे सगळे असे सुकून गेलेले आहेत बऱ्यापैकी आणि हा ऊस एवढा पडून देखील अजून वाड सगळं आपल्याला हिरवगार दिसते. ह्याच्या मागं कारण पण बियाणं चांगल्या गुणवत्तेचं वापरणं हे आहे. वकील साहेब, तरुण पोरं शेतामध्ये आता यायला लागल्यात, तुमचाही मुलगा तरुण आहे, तेही धीरजी शेती करतोय. तरुण पोरांना थोडक्यात सल्ला काय देशील ऊस शेतीच्या बाबतीत?
ऊस शेती म्हणजे शेती चांगलीच आहे, शेतामध्ये यायला पाहिजे, लक्ष घालून काम करायला पाहिजे आणि आपण ध्येय ठेवून जर काम केलं, टार्गेट आपण काहीतरी डोक्यात ठेवलं तर आपण नक्कीच त्यापर्यंत त्याच्या जवळपास जातो.
बरोबर बरोबर,
पण टार्गेटच आपण नाही ठेवलं तर मग काही शक्य नाही.
शक्य नाही. <laughs> बरोबर आहे. म्हणजे टार्गेटेड यील्ड डोक्यात ठेवून शेती करणं गरजेचं आहे. शेवट काय करणार आहे, खोडवा ठेवणार आहे का खोडवा? कारण केळीचं नियोजन आहे तुमचं म्हणून.
नाही, आमचं काय आहे, ऊस काढल्यानंतर केळीचं नियोजन असतो. खोडवा 12 महिन्यामध्ये जातो, 12 किंवा 13 महिन्यामध्ये जायला पाहिजे, परंतु आमच्या कारखान्याचा अडसली लागवड जास्त असते, त्याच्यामुळं प्रशासनाची जरी इच्छा असली तरी ते नेऊ शकत नाही, त्यामुळे खोडवा लेट जातो.
बरोबर बरोबर, जास्त हा, त्यामुळे खोडवा लेट जातो जरा, नेऊ शकत नाही. बरोबर,
याच्या उलट माझं केळीचं पीक असल्यामुळे केळी 12 महिन्यामध्ये आपण तेवढ्याच पिरियडमध्ये केळी साधारण 35-40 टन निघते आणि तेवढं ते गणित लक्षात घेतलं तर केळीचं उत्पादन जास्त निघतं.
40 टनाच्या आसपास, 35-40 टनाच्या निघते, म्हणजे पैसे चांगले बनतात केळीचे, जास्त निघतं. म्हणून आता केळी लागवडीचं नियोजन आहे. उत्पादन यांचं निघल्यामागचं कारण मी 3 गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या सांगितल्या. सगळ्यात महत्त्वाची पहिला जमिनीची तयारी, जमिनीचं आरोग्य चांगल्या पद्धतीनं करणं, योग्य वेळी योग्य काम, राईट टाईम राईट ऑपरेशन. शेतीमध्ये अजिबात मागं पुढं काय करायचं नाही, ज्या दिवशी करायचं त्याच दिवशी करायचं. आणि बियाण्यामध्ये अजिबात मागं पुढं नाही, चांगलं बियाणं वापरणं. सगळ्या ह्या गोष्टींचा जर विचार केला तर ऊसाचं उत्पादन आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीनं मिळू शकते. वकील साहेबांचं अभिनंदन आहे, म्हणजे एक जे ट्रॅक रेकॉर्ड त्यांनी ठेवलं आहे, म्हणजे 100 टनाच्या पुढं गेल्यात, त्याच्यानंतर काही 100 टनाच्या खाली परत यायचं नाही. जो आपला 138 टनाचा रेकॉर्ड होता त्याच्या जवळपास कुठं जरी गेले 125-130 टनाच्या घरात तरी पण हे एक चांगलं उत्पादन आपल्याला मिळणार आहे. वकील साहेब आणि त्यांचा मुलगा धीरज हे दोघं पण शेतीमध्ये चांगलं काम करतात. धीरज पण कायम कॉन्टॅक्टमध्ये असतात. आता प्लॉट तोडणी चालू झाल्या झाल्या मला फोटो वगैरे आले, पहिल्या दिवशी ऊसाचं वजन वगैरे त्यांनी केलं. धीरज, काय वाटतंय, म्हणजे आता मागच्या वर्षीचा 138 टनाचा रेकॉर्ड तर आहेच, या वर्षी चांगलं रेकॉर्ड होणार आहे, किती समाधान आहे शेतीमध्ये?
भरपूर समाधान.
<laughs> म्हणजे उत्पादन जे तुम्ही डोक्यात धरलंय तेवढं उत्पादन निघणार आहे ह्याच्यामध्ये?
हा, निघाल जवळपास तेवढं.
जवळपास म्हणजे एक आपलं 125 टनाचं टार्गेट आहे, 120-25 टनाच्या आसपास जरी निघालं तरी चालेल.
हा, 120-25 टनाचा.
मागच्या वेळच्या लागवडीत आणि ह्या लागवडीत काय जरा फरक जाणवतोय काय?
हा प्लॉट लेट आहे मागच्या वेळेसपेक्षा.
मागच्या वेळेपेक्षा लेट आहे, म्हणजे एक सव्वा महिना लेट असून देखील जवळपास उत्पादनापर्यंत आपण इथपर्यंत पोहोचणार आहे.
हा, एक सव्वा महिना लेट आहे. हा,
आणि तो प्लॉट मला वाटतंय डायरेक्ट लागवड केली ती ही केळीमध्ये केलेली लागवड.
डायरेक्ट लागवड. हा, ही केळी उभ्या केळीत लागवड केली आणि तो पूर्ण रान तयार करून लागवड केली होती.
बरोबर.
केळीचंच क्षेत्र होतं, परंतु
हा,
हा, करून त्याच्यामध्ये
पूर्ण मेहनत करून 4 महिने गेल्यानंतर त्याच्यात लागवड झाली.
बरोबर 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 बरोबर. काय पुढचं प्लॅन आता याच्यामध्ये?
काय केळी केळी करायची.
केळी करायचे. केळीचं टार्गेट किती आहे आतापर्यंत?
40-42 टन. हा.
40-42 टनाचं. नक्कीच केळीचं प्लॉटचे पण आता आपण व्हिडिओ थोडे दाखवणार आहे. ह्यावेळेला <clears throat> त्यांनी विल्यम नावाची वेगळी जात जरा थोडी केळीची केल्या. नक्कीच जगताप फॅमिलीला गन्ना मास्टरकडून खूप खूप शुभेच्छा. आता आम्ही जगताप साहेबांचा सत्कार देखील केला, कारण शेतकरी ज्यावेळेला ऊसाचं उत्पादन घेतो किंवा कुठल्याही पिकाचं उत्पादन घेतो, एक चांगल्या पद्धतीने कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर पडणं गरजेचं आहे. माळेगाव सहकारी साखर कारखाना तर कायमच शेतकऱ्यांचा, म्हणजे आता ह्या वेळेला तर मला वाटतं कारखान्याची मुळी शेतकऱ्यांच्या हातनं टाकल्या, एवढा चांगला उपक्रम यावर्षी राबवला आणि सत्कार वगैरे ह्या गोष्टी होतच राहतात. तर वकील साहेबांना सगळ्या आमच्या गन्ना मास्टरकडून खूप खूप शुभेच्छा.
या सर्व माझ्या उत्पन्न वाढीमध्ये गन्ना मास्टरचं तसंच डॉक्टर साहेबांचं खूप योगदान आहे. वेळोवेळी कधी त्यांना फोन केला आणि एखादी गोष्ट विचारले तर कधी ते म्हणजे कायम त्यांचं सहकार्य असतं.
Thank you, धन्यवाद.